पाठ चौदा. सुलोचनाचीहुशारी. एका गावात एक हरी नावाचा शेतकरी राहत असे. त्याची एक सुलोचना नावाची कन्या होती. ती हुशार व चाणाक्ष होती. शेतकरी हा गरीब होता. त्याचे सावकाराकडे खूप कर्ज झाले होते. खूप वर्षे होऊन गेले तरीही त्याला ते कर्ज फेडता आले नव्हते. सावकाराचा मुलगा हा कुरूप होता. त्याला आपल्या मुलाच्या विवाहाची खूप चिंता होती. एकदा सावकार हरीच्या शेतात कर्ज वसूल करण्यासाठी गेला, तेव्हा त्याच्याबरोबर सुलोचना काम करताना त्याला दिसली. सावकाराला ती खूप आवडली. आपल्या कुरूप मुलाला गावात कोणीही मुलगी देणार नाही हे त्याला माहीत होते. सुलोचनाला बघून त्याच्या डोक्यात कल्पना आली. त्याने हरीला कर्जाचे पैसे मागितले, पण परिस्थिती अशी होती की तो पैसे देऊच शकत नव्हता. तेव्हा सावकाराने त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्याची धमकी दिली. हरी त्याच्याकडे गयावया करू लागला. ह्या सर्व गोंधळामुळे गावातील आजूबाजूचे लोक जमा झाले. तेव्हा सावकार मोठेपणाचा आव आणून म्हणाला, बघ, तुला मी कर्ज फेडण्यासाठी उपाय सांगतो. तू तुझ्या मुलीचे लग्न माझ्या मुलाबरोबर करून दे, म्हणजे मी तुला कर्जमुक्त करीन. हरी व सुलोचना दोघेही विचारात पडले. त्यांना सावकाराला काय उत्तर द्यावे हे कळत नव्हते. त्यांना विचारात बघून सावकार म्हणाला की तुम्ही इतका विचार करू नका, आपण ह्यावर उपाय काढूया. थोडा वेळ विचार करण्याचे नाटक करून तो म्हणाला, मी ह्या पैशाच्या थैलीत काळा व पांढरा असे दोन दगड ठेवतो. जर सुलोचनाने काळा दगड उचलला तर तिला माझ्या मुलाशी लग्न करावे लागेल व ठरल्याप्रमाणे तुझे सर्व कर्ज माफ होईल. जर तिने पांढरा दगड उचलला तर सुलोचनाला माझ्या मुलाशी लग्न करावे लागणार नाही, पण तरीही तुझे कर्ज माफ होईल. पण सुलोचनाने जर दगड उचलण्यास नकार दिला तर तुला महिन्याच्या आत कर्ज फेडावे लागेल, नाहीतर तू कर्ज फेडत नाही याची तक्रार मी पोलिसात देईन. हरी व सुलोचनाकडे सावकाराचे मत मान्य केल्याशिवाय काही इलाजच नव्हता. सावकार रस्त्यावरील दगड उचलण्यासाठी खाली वाकला. सुलोचनाने बघितले की सावकाराच्या हातात दोन्हीही काळ्या रंगाचेच दगड आहे. सावकार आपल्याला फसवत आहे हे तिने जाणले.
तिने थोडा विचार केला. सुलोचनाने पिशवीत हात घातला. तिने काळा दगड उचलला हे तिला माहीत होते. तिने पिशवीतून दगड बाहेर काढताच जमिनीवर पडण्याचे नाटक केले व तो दगड हातातून सुटून जमिनीवर पडला असे भासवले. रस्त्यातील इतर दगडांमध्ये तिच्या हातातील दगड कोणता हे समजणार नव्हते. सावकाराची माफी मागत ती उठली. सावकार म्हणाला, आता काय करायचे? सुलोचनाने कोणता दगड उचलला होता हे कसे कळणार? तेवढ्यात सुलोचना म्हणाली, जो दगड पिशवीत राहिला आहे त्याच्या विरुद्ध रंगाचा दगड मी उचलला आहे हे समजून जाईल. पिशवीत काळ्या रंगाचा दगड होता. सावकाराला आता गप्प बसल्याशिवाय गत्यंतर नव्हते. सावकार हा त्याने गुंतलेल्या जाळ्यात स्वतःच फसला होता. सुलोचनाच्या हुशारीमुळे तिचे व तिच्या वडिलांवरील संकट दूर झाले होते. सावकाराला आपल्या गावकऱ्यांसमोर शेतक्याचे कर्ज माफ करावे लागले.